मनीष आणि राधिकाचं जमलं. स्वभावात काही साम्य आणि खरं पाहता अनेक मतभेद असूनही जमलं. ऑपोझिट अट्रॅक्ट म्हणतात ते कारण असेल कदाचित. राधिका हळवी, सतत हसणारी, कुणालाही न दुखावणारी, सर्वात मिसळणारी. मनीष डोक्याने चालणारा आणि डोक्याच खाणारा. माणसाच्या बाह्यरूपाच्या आरपार जाऊन आतला खरा माणूस ओळखू शकणारा. त्याचा लोकांविषयीचा अंदाज सहसा चुकत नसे. त्यामुळे कमी लोकांना जवळ येऊ देणारा. पण ते दोघे जवळ आले. काही छान महिने एकत्र घालवल्यावर मनीषला एक ऑन साईट प्रोजेक्ट मिळाला. आठवड्याभरात तो गेलादेखील. मग फोन, स्काईप या माध्यमातून दोघे भेटत होते. मनीष राधिकाला लोक ओळखायला शिक, अमुक माणसांपासून लांब राहा असे सांगत असे. राधिका आपण दोघे भिन्न व्यक्ती आहोत. मी तुझ्यासारखी लोकांना आधीच जज नाही करणार असे सांगायची. तिला मनीषने सांगितलेल्या लोकांचे त्याने सांगितल्याप्रमाणेच अनुभव आले. तरीही ती अनुभवातून शिकण्याचा हट्ट सोडायला तयार नव्हती. कार्तिक एक मनस्वी मुलगा. मनीषसारखाच बिनधास्त, हुशार. आता या दोघांचा मित्र झालेला. खरंतर तो मनीषचा कलीग. लंडनला अनेक वर्षं ऑनसाईट असलेला. पण थोडा अपॉर्च्युनिस्ट प्रकारचा. त्याच्या व्हेकेशन्समध्ये भारतात आल्यावर या दोघांना काही वेळा भेटलेला. प्रत्येक भेटीत राधिकाशी अघळपघळ बोलणारा. राधिकादेखील इम्प्रेस झालेली. पण तो ऑनसाईट असल्याने मनीष निश्चिंत होता. तो क्वचित राधिकाला मेसेज, जोक फॉरवर्ड करत असे. राधिका ते मनीषला सहज सांगत असे. मनीषदेखील त्याकडे दुर्लक्ष करत असे. मनीष प्रोजेक्ट संपवून तीनेक महिन्यांत भारतात आला की दोघांनी लग्न करायचा निश्चय केला होता. इतक्यात एक दिवस राधिकाने आज संध्याकाळी कार्तिकला भेटायला जाते आहे असा मेसेज मनीषला केला. शिट! कार्तिक इंडियात परत गेला आणि मला बोलला पण नाही. आता राधिकाला भेटणार. व्हॉट? कार्तिकला व्यवस्थित ओळखून असलेल्या आणि राधिकाला व्यवस्थित ओळखत असलेल्या मनीषला पुढील चित्र व्यवस्थित दिसू लागले. आज जाते आहेस तर जा, पण यापुढे त्याला अव्हॉइड कर असं त्याने राधिकाला स्पष्ट सांगितले. राधिकाने मात्र तू काळजी करू नकोस, I can handle him असं म्हणत त्याचा सल्ला धुडकावत अनुभवातून शहाणपण घ्यायचा हेका सुरू ठेवला. मनीषने तिला वॉर्न केले की तो काहीतरी कारण काढून तुझ्याशी संपर्क वाढवेल. तुझ्याशी सतत संपर्कात राहायची व्यवस्था करेल. मी इथे खूप दूर आहे. आजच्या नंतर त्याला प्लीज अव्हॉइड कर. माझ्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नको. पण राधिका त्याकडे दुर्लक्ष करून कार्तिकला भेटायला गेली. तिला कार्तिकपासून असलेल्या धोक्याची सूचना मिळूनदेखील मनीष ती असं का करत असेल या विचाराने हैराण झाला होता.
पुढे काही दिवस सर्व ठीक होतं. पण मनीषच्या मनात कुठेतरी काहीतरी चुकत असल्याची भावना होती. मग एका चॅटमध्ये राधिकाने त्याला सांगितले की कार्तिक पप्पांना भेटला. त्याला पीजी अकॉमोडेशन हवे आहे. आमच्या बंगल्यातील ग्राउंड फ्लोअरची रूम तो रेंट करतोय. हे ऐकून मनीषच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने तिला एकच प्रश्न केला, मी सांगितलेलं असताना देखील तू हे असं का केलंस? त्यावर तिने साचेबद्ध उत्तर दिलं, आपण दोघेही भिन्न व्यक्ती आहोत. I cannot think the way you do. तिचा वेडेपणा की स्वभावातील भिन्नता हे कारण पुढे करून कार्तिकशी जवळीक वाढवायचा कन्व्हिन्स पाहून मनीष निर्वाणीच बोलला, तू कार्तिकला सांगून टाक की त्याला तुमच्या घरात राहता येणार नाही. तसंच यापुढे त्याच्याशी कोणतेही संभाषण कुठल्याही माध्यमातून करायचे नाही. पण हे चॅट सुरू असतानाच कार्तिकने मागून राधिकाला जोरात भो आवाजाने घाबरवले. ती जवळजवळ दचकलीच. काय झालं? दोन मिनिट तिला कळलंच नाही. राधिका, अरे कार्तिक तू? केवढी घाबरले मी. आणि तू तू इथे कसा? तू तर पुढच्या वीकमध्ये येणार होता ना? कार्तिक, अगं हो, पण मेरी जान तुझ्यासोबत राहायचं मी कंट्रोल नाही करू शकलो म्हणून आलो सगळं चंगूगबाळ उचलून. राधिका, काहीतरी काय नीट सांग, काय झालं? कार्तिक, काही नाही गं. आधीच्या मालकाने काढलं बाहेर. त्याची मुलगी राहायला येते तिथे म्हणे. So he want to repent. मग काय, काढलं मला बाहेर. राधिका, ओहो. इकडे मनीषचे दोन मेसेज पेंडिंग होते रीड करायचे राधिकाच्या मोबाईलला. पण कार्तिकने तिला इतकं व्यस्त केलं की ती विसरली ती मनीषशी बोलत होती. ती कार्तिक बरोबर रूम ओपन करून द्यायला गेली. रूम साफ नव्हती. राधिका, अरे तू उशिरा येणार होता ना, सो अजून साफ नाही केली. मी उद्या मावशींना सांगते, त्या उद्या सगळं स्वच्छ करून देतील. कार्तिक, पण मॅडम आज मी कुठे थांबू? रात्र कुठे काढू? तुझ्यासोबत चालेल मला? वाव मज्जा. तुझे बाबा आहेत का घरी? राधिका, काय रे, तू आजच्या पुरतं गेस्ट रूममध्ये थांब. हो आणि बाबा आहेत हो. असं म्हणून तिने त्याला गेस्ट रूम दाखवली. त्याचं सामान सध्या आउटहाऊसमध्ये ठेवलं आणि ती परत तिच्या रूममध्ये गेली. गेल्या गेल्या तिने फोन बघितला. त्यात मनीषचे चार पाच मेसेज आणि शिवाय दोन तीन मिसकॉल पण होते. काय झालं म्हणून तिने त्याला व्हिडिओ कॉल केला. मनीष फोन जवळच बसला होता. मनीष, अशी मधूनच कुठे ऑफलाईन झालीस? बोलत होतो आपण, काय झालं? मला काहीच कळत नव्हतं. कॉल पण केले तुला. बाबा बाबांना कुठे गेली होतीस आणि बाबांनी पण फोन का नाही उचलला? ते असं नाही करत. सगळं ठीक आहे ना? ते कसे आहेत? काय झाले? राधिका, अरे हो हो थांब. किती प्रश्न विचारशील? श्वास घे थोडा. मनीष, मी श्वास घेऊ त्यापेक्षा काय झालं ते तू सांग. राधिका काही नाही. आणि बाबा ठीक आहेत? ते बाहेर गेले आहेत आणि फोन घरीच विसरले. आपण बोलत होतो ना तेव्हा कार्तिक आला त्याचं सगळं सामान घेऊन. त्याच्या घरमालकाने आजच त्याला रूम रिकामी करायला सांगितली म्हणे. मनीष राधिका मी सांगतो तुला, तू लांब राहा त्याच्यापासून. पण तू ऐकायचं नाहीच ठरवलं आहेस माझं. तो दिसतो तेवढा साधा नाही. तू तू बस लांब राहा. पुढचं सगळं बाबांना सांग त्याच्याशी बोलायला. खरं तर मला पटलंच नाही तो तिथे आलाय ते. आले का बाबा? राधिका हो आलेत. आणि तू एवढं पॅनिक नको होऊ, मी करेल हँडल बरोबर. Don't worry my sweetheart, I miss you and आणि mostly I miss all that kiss too. ये ना लवकर, किती वाट बघते आहे मी तुझी माहीत आहे का तुला? मनीष हा प्रोजेक्ट ऑलमोस्ट संपायला आलाय. लवकरच परत येतोय. पण तू त्या कार्तिकपासून लांब राहा. चल बाय. राधिका बाय स्वीटी. मागून बाबा येतात. बाबा राधा, कार्तिक आलाय, चल त्याच्याबरोबर चहा घेऊ. आणि हो मी फोन विसरलो. आलो तर बघतो की मनीषचे दोन मिसकॉल. काय झालंय काय? राधिका काही नाही बाबा, मी कार्तिकशी बोलत होते. सो त्याचा फोन नाही उचलला म्हणून कदाचित तो तुम्हाला करत असेल. बाबा बरं ये लवकर. राधिका बाबाच्या मागूनच हॉलमध्ये येते. कार्तिक हॉलमध्येच टीव्ही बघत बसलेला असतो. राधिका अरे तू बाहेरच? बाबा बोलले की तुझ्याबरोबर चहा घेऊ म्हणून. कार्तिक चहा माझ्याबरोबर? ओके, पण मला तुझ्याबरोबर कॉफी प्यायला खूप आवडेल. राधिका किती रे तू? कार्तिक काय किती काय? रोमॅन्टिक ना तो मी आहेच, मनीषपेक्षासुद्धा. बघ. तेवढ्यात बाबा चहा घेऊन येतात. बाबा काय कार्तिक, काय चाललंय सध्या? कार्तिक काही नाही काका, ऑफिस घर आणि परत ऑफिस. बाबा चांगलंय. घे चहा, मी केलाय. कार्तिक मस्तच असेल मग. बाबा तू जेवणाची काय सोय केली आहे? नाही म्हणजे आमच्या काकू येतात दोन वेळेला आम्हा दोघांसाठी करायला. तुझं पण सांगू का त्यांना? कार्तिक हो चालेल. बाबा राधा आज आत्ता मावशी येतील, तू सांग त्यांना याच याचं पण करायला. राधिका हो सांगते. थोडं बोलणं होतं आणि चहाचे कप घेऊन बाबा ते किचनमध्ये जातात. कार्तिक राधा, मी राधाच म्हणतो तुला, आज जाऊयात का आपण बाहेर जेवायला? राधिका अरे पण बाबा एकटेच. कार्तिक सांगतो मी त्यांना. तो किचनकडे जातच चालत चालत बोलतो. कार्तिक काका मी आणि राधा आज जाऊ का बाहेर जेवायला?
चालेल का तुम्हाला? बाबा: तिला विचार तिला चालेल का? आणि हो बोलली तर फक्त लवकर या. कार्तिक: बघ बाबा हो बोलले, चल आता. राधिका तयार व्हायला आत गेली. कार्तिकच्या डोक्यात आज प्लॅन शिजत होता. तेवढ्यात राधिका आली. कमाल दिसत होती ती. फुल स्लीव्ह ब्लॅक अनारकली, त्यावर मरून कलर चुडीदार आणि मरून दुपट्टा. तिचा अनारकली परफेक्ट फिटिंग होता. मोकळे सोडलेले लांब केस आणि एक बारीक चमकणारी टिकली. कार्तिक दोन मिनिट तर बघतच बसला. राधिका: काय रे, काय झालं? निघायचं ना की असंच बघत राहणार? कार्तिक: जाम सॉलिड दिसते यार तू. राधिका: हो माहीत आहे मला. निघूयात का? निघायला उशीर झाला तर यायला पण उशीर होईल. कार्तिक: चल निघू. एक मस्त फाय स्टार हॉटेलमध्ये दोघे आले. मंद प्रकाश आणि हळूवार इन्स्ट्रुमेंटल, मस्त वातावरण होतं. हॉटेलमध्ये येताच कार्तिकचे दोन मित्र तिथे दिसले. कार्तिक: अरे यार, हे कसे इथे? हाय, तुम्ही दोघे इथे? मित्र: अरे असंच पार्टीला, उद्या संडे ना सो. अरे राधिका, तू आणि मनीष? कार्तिक: अरे तो आउटसाईड आहे ना, चल बाय. आणि तो ढकलतच राधिकाला टेबलजवळ घेऊन आला. तिला थोडं विचित्र वाटलं पण तिने दुर्लक्ष केलं. राधिका: का रे, काय झालं? बोलला का नाही त्यांच्याशी? कार्तिक: जाऊ दे गं, उगा टाइमपास. काय मागवू सांग, आज माझ्याकडून तुला पार्टी. राधिका: अरे वा, आणि कोणत्या खुशीत? राधिका: आज मी नवीन मस्त घरात राहायला आलोय आणि ते ही एका सुंदर मुलीच्या, सो त्या मुलीला माझ्याकडून एक छोटीशी party. Radhika: Okay. Start. Main course आणि नंतर मस्त आईस्क्रीम खाऊन दोघे निघतात. घरी पोहोचायला त्यांना अकरा वाजतात. बाबा जागेच होते. बाबा: राधा, उशीर झाला. राधिका: हो सॉरी बाबा. बाबा: ओके जा तू रूममध्ये. आज मावशी झोपतील तुझ्या रूममध्ये. आज त्या गेल्या नाही घरी, मीच त्यांना थांबवून घेतली. उद्या मला अर्जंटमध्ये मुंबईला जायचंय, ते पेन्शनचं काम आहे, त्यांना तुझ्यासोबत थांबवलं आहे. कार्तिक मूड गेल्यासारखा, ओके, गुड नाईट, बाय. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्तिकला उशिरा जाग येते. रात्रीचा प्लॅन सगळा फसल्यामुळे त्याचा मूड गेला होता. रात्री तो हळूच राधिकाच्या रूममध्ये शिरणार होता पण त्यामुळे तो जाम चिडला होता आणि खूप प्यायला. साला म्हातारा झाला म्हातारा जागा होता आणि त्या बाईला पण ठेवून घेतलं. सगळा प्लॅन चौपट केला. पण आज नाही सोडणार. नाही तरी आज म्हातारा नाही घरी आणि त्या बाईला पाठवतो कुठेतरी, मग राधा माझी. त्याने सकाळीच मावशींना मार्केटला पाठवलं आणि खूप मोठी लिस्ट दिली. आज मी स्वयंपाक करतो सांगून त्याने बऱ्याच भाज्या आणि काही मसाले याची लिस्ट करून पाठवलं, जेणेकरून त्यांना दोन ते तीन तास तरी लागतील.
मावशी जाताच तो हॉलमध्ये आला. राधिका रूममध्ये होती. घरात कोणी नाही याची त्याने खात्री केली आणि राधाच्या रूममध्ये शिरला. राधा तिच्या बेडवर पडून काहीतरी वाचत होती. अचानक कार्तिकला पाहून ती बावचळली. राधा: अरे तू? काही हवंय का? थांब, मावशींना बोलावते. कार्तिक: मी मावशींना दिलंय पाठवून मार्केटला. आता दोन तीन तास तरी त्या काही यायच्या नाहीत. आणि हे काही तास फक्त आणि फक्त माझे आहेत. राधा: किती दिवसापासून याची वाट बघत होतो. असं म्हणून त्याने तिच्या अंगावर तिच्यावर झडपच घातली. राधाला त्याच्या डोळ्यात वासनेशिवाय काहीच दिसत नव्हतं. ती जोरात ओरडली, किंचाळली. तेवढ्यात कार्तिकच्या मागून एका राकट हाताने त्याला कुणीतरी जोरात ओढलं आणि मागे फेकलं. तो मनीष होता. कार्तिक: मनीष तू? मनीष: हो मीच. मला माहीत होतं असंच काहीतरी तू करशील. मनीषला बघून कार्तिक घाबरला. तेवढ्यात दाराजवळ राधाचे बाबा आणि मावशी पण आल्या. सगळ्यांना बघून कार्तिक जाम घाबरला. मनीष: का वागलास? का असं केलं? खरं सांग, नाहीतर करतो तुला पोलिसाच्या हवाली. कार्तिक: मनीष, मला तुला दाखवायचं होतं की आपलं स्वप्न भंग होतं तेव्हा कसं वाटतं. मला तुला ते फील करून द्यायचं होतं. तुला राधाशी लग्न करायचं होतं ना? मी तिलाच तुझ्यापासून लांब करणार होतो. मग तुला कळलं असतं की स्वप्न तुटल्यावर एक व्यक्ती किती अगतिक होते. मनीष: अरे पण का? मी असं काय केलं होतं? कार्तिक: काय? हे तू मला विचारतोय? तू ज्या प्रोजेक्टवर होतास ना, तो प्रोजेक्ट माझा होता. मी जाणार होतो, पण मॅनेजरला तू काहीतरी सांगून स्वतः तिकडे गेला. माझ्या तोंडाचा घास तू हिरावला. मला माहीत आहे या प्रोजेक्टमधून खूप पैसे मिळणार होते म्हणून तू असं केलं. मनीष: कार्तिक, तू हे काय बोलतोय? अरे मला हे माहीत पण नाही आणि तू मला स्पष्ट सांगायचं ना. आणि त्याचा तू असा डाव रचला. आणि कार्तिक, काय कमी आहे रे तुला? एक छान घर आहे, प्रेमळ आई वडील आहेत, किती छान मुलगी बघितली आहे त्यांनी तुझ्यासाठी. मला त्यांनी दाखवला होता तिचा फोटो. आणि हे तेही जाऊ दे. दे निदान तुझ्या करिअरचा तरी विचार करायचा असं काही करायच्या आधी. अरे तुझ्यावर पोलीस केस होईल याची पण तुला भीती नाही वाटली? बरं जाऊ दे. आईबाबांना कुठल्या तोंडाने भेटला असता? त्यांचा विचार केलाय? त्यांना जर हे कळलं असतं तर आई तर पुरती कोसळलीच असती. अरे एका शिक्षिकेचा मुलगा आहेस तू. Come on Kartik, grow up. राधाला तर काहीच सुचत नव्हतं. ती पुरती घाबरली होती. पण मनीषला पाहून तिला बरं वाटलं. बाबा, मी पोलिसांना बोलवतो. कार्तिक: नको काका, मला माफ करा. मी दोषी आहे. माफ करा. यापेक्षा जास्त काय बोलू? आणि कार्तिक तिथून निघून जातो. राधा मनीषच्या गळ्यात पडून रडू लागते. मनीष: राधा, मी बोललो होतो ना तू लांब राहा.
राधा थोडं सावरून, पण तू कधी आला? आणि बाबा तुम्ही तर मुंबईला गेलेला ना? बाबा, हा सगळा मलिन प्लॅन मनीषचा. ज्या दिवशी कार्तिक घरी आला, माझ्या फोनवर मी त्याचे दोन ते तीन मिसकॉल पाहिले. तो खूप गंभीर मुलगा आहे. तो असे इतके कॉल कसा करेल? म्हणून मी तुम्ही हॉटेलला गेल्यावर मीच त्याला व्हिडिओ कॉल केला. त्याला तुला सरप्राईज द्यायचं होतं. तो त्या दिवशीच निघणार होता. मी त्याला सांगितलं कार्तिक आणि तू जेवायला गेलात ते. आणि मग त्याने मला कार्तिकचा काहीतरी प्लॅन आहे, तो काही बरोबर नाही हे सांगितलं आणि मावशींना बोलवायला सांगितलं आणि पुढचा प्लॅन पण त्याचाच होता. तुला सगळं अनुभवायचं होतं ना? राधा, मनीष thank you. तू वाचवलंस मला. म्हणूनच मला तू खूप आवडतो. बाहेर येऊन बघतात तर कार्तिकने एक टॅक्सी मागवून सगळं सामान भरून निघालेला असतो. कायमचा.